वसे मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्री कन्सल्टंट चंद्रकांत मोजर. शेतकरी मित्रांनो, आपण जावली तालुक्यातील कोल्हेवाडी इथे आलेलो आहे. तर इथे एक अ, प्रगतशील शेतकरी आहेत, श्री बालगरे नानासाहेब व अ, श्री संतोष नवसरे साहेब. तर ह्यांनी अ, आता हा जो समोर आपण टोमॅटोचा प्लॉट बघत आहोत, तर कंप्लीट पावसामध्ये, म्हणजे जेव्हापासून त्यांनी लागण केली तेव्हापासून पाऊस चालू आहे, तर ते आत्तापर्यंत पाऊस चालू आहे. तर हे आता मागे जो प्लॉट दिसतो ते त्यांचा आहे, श्री संतोष नवसरे यांचा. आणि क- त्या पद्धतीनं त्यांनी कसे नियोजन केले आणि काय केले तर ते सांगतील. सर, आपले किती दिवसाचा प्लॉट आहे?
सव्वीस दिवसाचा प्लॉट.
अ, तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव संतोष रामचंद्र नवसरे, गाव कोलेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा.
अ, तर अ, तुम्ही एवढ्या पावसात पण हा प्लॉट जर अशा पद्धतीने आणलाय, तर तुम्ही कशा पद्धतीने याचे नियोजन केले, काय प्रोडक्ट वापरले ऑर्गॅनिक?
आणि नियोजन काय, आपले जे औषधं होती तर तुमची तुम्ही दिलेली मला, सरपंच म्हणा किंवा बुरशीनाशक हे ते आपण त्याचं एक आळवणी किंवा एक फवारण्या, दोन फवारण्या त्याच्या झाल्यात आपल्या.
हां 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 Agri hundred, agri hundred, agri humic आणि प्लांट प्रोटेक्टर आहे, बुरशीनाशक आहे ते.
ॲग्री hundred, हां ते हां हे प्लॅन प्रोटेक्ट बरोबर, हां.
ह्याचं आपण आळवणी पण केलं आहे आणि हे पण केलं आहे.
आणि ते हां हां
तर तुम्हाला झाडांचा ग्रोथ कसा वाटतो याचा दाखवा तुम्ही स्टंप असं.
झाडाचा ग्रोथ चांगला एक नंबर आहे, मजबूत आहे, स्टंप आहे, फुटवा आहे.
हां. हम्म. हे पहा शेतकरी मित्रांनो, खाली हात दाखवा बरं तिथं.
झाडाला मूळ चांगलं आहे.
हां, हे बघा, हे झाडाचे हे असे स्टंप बिम जबरदस्त आहे त्याला. हे पहा असे. तर ह्या पद्धतीने आहे प्लॉट त्यांचा. आणि आता हा किती दिवसाचा झाला आहे सर तुम्ही?
सव्वीस दिवसाचा प्लॉट.
सव्वीस दिवसाचा आहे. शेतकरी मित्रांनो, हा सव्वीस दिवसाचा प्लॉट आहे. पहा, त्यांना कोणत्याही पा पानावर एवढ्या पावसामध्ये अं, कुठला स्पॉट नाही, काय नाही, त्यांनी एकदम व्यवस्थित नियोजन केलेलं आहे. तर आपण अं, परत एक पंधरा दिवसांनी परत याच प्लॉटचा या ठिकाणाहून व्हिडिओ काढू आणि मालाचे कोई वेळेस ज्यावेळेस माल निघेल त्यावेळेस पण आपण कशी क्वालिटी निघते मालाची याची ते पण काढू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
कुठला?